आपल्याला सर्वांना कल्पना आहे की बदलापूरमध्ये तीन चार वर्षाच्या मुलीवर सफाई कामगारांनी अत्याचार केलेला आहे. तसेच अकोल्याची घटना आपल्याला आपल्यासमोर ताजी आहे की शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत छेडछाड केलेली आहे. पुण्यालाही घटना घडलेली आहेत आणि आपण पण जाणताच आहात की वरिष्ठ नागरिक आहे त्यांची फसवणूक केली जात आहे, महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र चोरले जात आहेत आणि त्यांच्या तक्रारी कशा करायच्या याविषयी आपल्याला शक्यतो माहिती नसतात. तर ठाणे ग्रामीण पोलिसांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवलेले आहेत. सावध रहा सुरक्षित रहा हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. अशा पद्धतीने राबवलेला आहे की ते गाडीवर स्क्रीन लावतात आणि स्क्रीनवर लावून ते लोकांमध्ये जनजागृती करतात. तसंच प्रत्येक शाळेमध्ये जाऊन तक्रारपेटी कशी असते, तक्रार कशा करायच्या, कुठे तक्रारी करायच्या याबाबत सगळ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहे.
मी Pragya Patil, principal of Divine Grace High School, Vajreshwari. आज आमच्या शाळेमध्ये गणेशपुरी पोलीस स्टेशन थ्रू आणि ठाणा पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणा यांच्यामार्फत जागृत व्हा आणि सुरक्षित राहा हा जो कार्यक्रम राबवला गेला, त्यामध्ये माननीय पाटील सर आणि मोरे मोरे मॅडम यांनी मुलांना डिजिटल व्हॅन थ्रू चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. यामध्ये त्यांनी सेक्स्युअल हॅरासमेंट म्हणजे लैंगिक शोषण आणि त्याप्रमाणे ट्रॅफिक रूल, अजून जे काही सायबर क्राईम होतात त्याच्याबद्दल त्यांनी एक्सप्लेनेशन केलं. मुलांना त्यांनी अशा काही गोष्टी घडल्या तर एकशे बारावर फोन करावा असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं गेलं. आणि अजून काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याच्याबद्दल शाळेमध्ये जी तक्रार पेटी आहे त्याच्यासंबंधी सुद्धा एक्सप्लेन केलं आणि त्याच्यामध्ये कंप्लेंट नोंदवाव्या हे सुद्धा सांगितलं. मी शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते, कारण आजचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे आणि त्यांचं आम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळालं. Thank you.
Compulsory आहे आणि ते तुम्हाला शिकवतात हे आम्हाला माहिती आहे, परंतु ते कार्टूनच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त लक्षात राहावं या अनुषंगाने आम्ही हा शो हे अभियान सुरू केलेले आहे.